तर इथे बघा उद्या भोगी आहे, तर भोगीसाठी मी तयारी करते भोगीची. तर झालं असं की भोगीसाठी भाज्या म्हणजे मला ताज्या ताज्याच मिळाल्या, कारण रविवारचा बाजार असतो आमच्या इकडे. तर आज आहे रविवार आणि हे सगळं म्हणजे व्हिडिओ थोडा लेट होईल, कारण भोगी दिवशी ले व्हिडिओ येईल. हा व्हिडिओ एक दिवस आधी यायला पाहिजे होता, पण लेट झाला. तर नमस्कार ताईंनो, मी नीलम पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा कांदे पण आणलेत मी, जरा स्वस्त झालेत कांदे आता, म्हणजे कसे झालेत माहीत नाही, पण मला तीस रुपये किलोने मिळाले, त्यामुळे मी एकदम दोन किलो घेतलेत होते तरी. आणि इकडे परत आपल्याला लागणारा म्हणजे ओला हरभरा पण आणलाय, एक पेंडी आणली. भाज्या तर भरपूर महाग आहेत, वीस रुपयाला मला मिळाली बघा. आणि दोन दिवस सण झाल्यानंतर म्हटलं म्हणजे भाजी पण चांगली होती, तर ही पेंडी दहा रुपयाला मिळाली. एकदम ताज्या भाज्या आहेत, तर त्यासाठी बघूयात आता आपण म्हणजे काय काय आणल्यात मी भाज्या बघा. आणि आमच्याकडे ज्या पद्धतीने म्हणजे शेंगसोला बनवतात ना, ती पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते पण मला कमेंट करून सांगा. तर आता मी पटपट भाज्या निवडून घेते.
असले के.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण भा म्हणजे सगळं वेगवेगळं निवडून घेतलं. आणि गाजर असे देठाचे आणलेत, एकदम मस्त आहेत साधे गाजरं, आणि चवीला पण म्हणजे गोड लागतात, तिथेच खाऊन बघितलं होतं. आणि त्यानंतर एवढीच बोरं तीस रुपयाचे आहेत, एवढं म्हणजे काही गरिबाचा सण नाही असं म्हटलं तरी चालेल, इतकी महागाई नाही. फक्त ह्यात संत्री नाही आहे, नाहीतर एवढा बाजार ना ताईंनो पाचशे रुपयाचे वाटतंय का तरी बघा. कोथिंबीर पण मला छान अशी मिळाली. तर कोथिंबीर फक्त स्वस्त मिळाली बघा, पंधरा रुपयाच्या दोन पेंड्या मिळाल्या. आणि ताजी पण होती, फुलं आलेली, पण वास छान येत होता. साधी कोथिंबीर आहे, त्यामुळे मी पंधराच्या दोन पेंड्या घेतल्या.
आणि पानं पण आणली, म्हणजे आता आपल्याला विड्यासाठी लागणारच आहेत ना, तर एकदम पूर्ण बाजार आणला. तर आता मी यात म्हणजे हा घेवडा सकाळची पूर्ण तयारी करणार आहे. इथे फक्त वाटाणा नाही, तो आधीच दोन दिवसापूर्वी आणलेला, तर फ्रीजमध्ये ठेवलाय. तर आता मी म्हणजे हा घेवडा सोलून पावटा वगैरे सोलून घेणार आहे. आणि आता पुढची तयारी म्हणजे हरभरा एवढाच मिळाला आहे, तर आपल्याला म्हणजे वाण बनवण्यासाठी पण हे, हे लागतो ना हरभरा, म्हणजे ह्याचे घाटे लागतात. तर आता वाळलेला थोडा सुक्का हरभरा मी आत्ताच पाण्यात टाकणार आहे, म्हणजे सकाळी पटकन भाजी होती. आणि थोडेसे शेंगदाणे म्हणजे भिजवून ठेवणार आहे. तर आता ह्याचे पण घाटे मी पूर्ण तोडून घेते. तर इथे मी पूर्ण हरभऱ्याचे घाटे तोडून घेतले, तर एवढेच निघलेत आणि ह्यात पण अजून बरेच खराब निघतील, तर एवढे काही भाजीला पुरणार नाहीत. आणि आपल्याला म्हणजे वाण बनवण्यासाठी पण हा हरभरा लागतो ओला, तर मी त्यासाठी म्हटलं आता थोडासा वाळला पण हरभरा घेतलाय. तर आता रात्रभर पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि सकाळी म्हणजे काय होतं पटकन एखादी शिट्टी घेतली की होऊन जातं, बाकीच्या ओल्या भाज्यांबरोबर शिजतो शेंगदाणे आणि हरभरा. तर आता हे मी पाण्यात भिजवून घेणार आहे असे मोठे मोठे. आणि आमच्याकडे शेंगसोला ना सुक्काच आवडतो, आम्ही पातळ बनवत नाही, त्यासाठी हे बाकीचं सगळं सामान भरपूर असं लागतं. तर मी आता पावटा आणि वाटाणा काही सोलला नाही, म्हटलं सकाळीच फ्रेश सोलून घ्यावा पटकन, कारण पोरी आहेत हाताखाली, त्यामुळे त्या पटपट करू लागतात. जर एकटा असेल तर आपल्याला आधीच तयारी करावी लागते. तर आता मी हे पूर्ण म्हणजे स्वच्छ एका पाण्याने धुवून त्यात पाणी ओतून भिजत ठेवते. आता इथे मी पाण्याने स्वच्छ एका धुवून घेतलेत चोळून चांगलं आणि पाण्यात ओतून ठेवले. तर आता ह्याच्यात झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवणार आहे. असं केल्याने काय होतं म्हणजे पटकन शिजल्या पण जातात आणि म्हणजे एवढं काय असं टचटच लागत नाहीत भाजीत, एकदम मऊ होतं हे. आपण एक एखादी एक एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या ना तर अगदी सहज हे शिजल्या जातं आणि बाकीच्या ओल्या भाज्यांबरोबर म्हणजे मिक्स पण होतं आणि लक्षात पण येत नाही असं की म्हणजे आपण हे करून टाकले ते. आणि आता भाज्या भरपूर महाग असल्यामुळे दोन हरभऱ्याचे डहाळे तर काही परवडणार नाहीत, म्हणून म्हटलं आता सुक्कं सुक्कं हेच टाकावं. तर अशा पद्धतीने आजची मी तयारी केली भोगीची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तर आता पूर्ण म्हणजे किचन साफ झालंय, पूर्ण म्हणजे भोगीची उद्याची भाजीची तयारी केली. तर आता म्हटलं जाऊ दे, स्वतःसाठी पण म्हणजे स्वतःला पण वेळ दिला पाहिजे ना. तर आता हा कोण आणलाय बघा, तर छान अशी आता मेहंदी काढते हातावरती. आता वाजलेत रात्रीचे दहा. तर म्हटलं चला आता आपण पटकन आता थोडीशी मेहंदी काढून घेते पोरींकडून आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करते की कशी म्हणजे काढली मेहंदी, कशी वाटते ते मला सांगा मग. चला तर मग इथेच थांबूयात.